नमस्कार मंडळी, SWARANJALI या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. निर्जला एकादशी विशेष पांडुरंगाचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला, मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला, मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला. माहेर माझं लय लय दूर चंद्रभागेच्या तीरावर, माहेर माझं लय लय दूर चंद्रभागेच्या तीरावर, चंद्रभागेच्या तीरावर. भेटून येऊ पुंडलिक भावाला, भेटून येऊ पुंडलिक भावाला. मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला, मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला, मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला. पंढरपुरात ढवळ्या गाई रवी लावते जनाबाई, पंढरपुरात ढवळ्या गाई रवी लावते जनाबाई, रवी लावते जनाबाई. हिरवा चारा पेंडी टाका गाईला, हिरवा चारा पेंडी टाकाव गाईला. मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला, मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला, मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला. पंढरपुरात माझे आई बाप विटेवरी उभे कटेवरी हात, पंढरपुरात माझे आई बाप विटेवरी उभे कटेवरी हात, अलिंगन बाई देते गरुड खांबाला, अलिंगन बाई देते गरुड खांबाला. मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला, मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला, मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला, मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला. पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद.